गुडघे ठणकतात, हाडं खिळखिळी झाली? व्हिटामीन B-12 देणारे 8 व्हेज पदार्थ नियमित खा, फिट राहाल. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शरीर निरोगी राहण्यासाठी आणि शरीराच्या चांगल्या कार्यासाठी आयर्न, कॅल्शियम आणि प्रोटीन्स प्रमाणे व्हिटामीन B-12ची आवश्यकता असते. व्हिटामीन B-12च्या कमतरतेमुळे शरीर कमकुवत पडण्याचा त्रास होऊ लागतो. भारतीय पुरुष आणि महिलांमध्ये व्हिटामीन B-12ची कमतरता एका सायलेंट किलरच्या स्वरूपात वाढत आहे. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी हे असू शकतं. व्हिटामीन B-12ला कोबालिन असंही म्हणतात. रेड ब्लड सेल्स बनवण्यासाठी, DNA तयार करण्यासाठी आणि न्यूरोलॉजिकल हेल्थसाठी हे आवश्यक आहे. व्हिटामीन B-12च्या कमतरतेमुळे थकवा येणं, कमकुवतपणा, एनिमिया, डिप्रेशन अशी लक्षणं उद्भवू शकतात. फक्त प्लांट बेस्ड पदार्थांचे सेवन करणं, वाढत्या वयात शरीरात कॅल्शियमचे प्रमाण कमी होणं, पचनासंबंधी विकार, ॲसिड रिफ्लेक्स यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. जेवणात व्हिटामीन B-12चा समावेश केल्यास याच्या कमतरतेमुळे उद्भवणारे आजार कमी होतील. बीन्स, डाळी, डेअरी उत्पादनं, फळं आणि भाज्यांचा आहारात समावेश करू शकतात आणि कराच, त्याने B-12 चांगलं राहते. तर चला मग पाहूया आपण. नंबर 1, जर खाण्यापिण्यात व्हिटामीन B-12ची कमतरता पूर्ण होत नसेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने सप्लिमेंट्स घेऊ शकतात. यामुळे पोट आणि आतड्यांशी संबंधित समस्या उद्भवत नाही. नंबर 2, दुधात प्रोटीन, कॅल्शियम बरोबरच अनेक पोषक तत्व असतात, ज्यात व्हिटामीन B-12 असते. या व्यतिरिक्त झिंक, व्हिटामीन एस, पोटॅशियमही असते, जे शरीरासाठी फायदेशीर ठरते. Number 3, tofu. Tofu vitamin B-12चा एक चांगला स्रोत आहे. टोफूच्या सेवनाने शरीराला प्रोटीन्स आणि इतर पोषक तत्व मिळतात, जी आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. नंबर 4, ताजी फळं आणि हिरव्या भाज्या यात व्हिटामीन B-12 मोठ्या प्रमाणात असते.
भाज्यांमध्ये जास्त व्हिटामीन B-12 असते. व्हिटॅमिन B12ची कमतरता भरून काढण्यासाठी तुम्ही बीट, मशरूम या भाज्यांचे सेवन करू शकतात. याने तुमची B12ची कमतरता भरून काढली जाईल. नंबर 5, बटाटा. बटाटा हा सर्वात जास्त खाल्ला जाणारा पदार्थ आहे. बटाटा पोषक तत्वांनी परिपूर्ण असतो. बटाटा व्हिटॅमिन B12चा चांगला स्रोत आहे. यात स्टार्च मोठ्या प्रमाणात असते. पोटॅशियम, सोडियम, व्हिटॅमिन B13 आणि चांगला व्हिटॅमिन एचा चांगला स्रोत आहे. नंबर 6, केळी आणि सफरचंद या फळात फायबर्स मोठ्या प्रमाणात असतात. व्हिटॅमिन B12चे प्रमाणही जास्त असते. सफरचंदात पॉलिफेनॉल्स असतात. ही दोन्ही फळं व्हिटॅमिन B12चा चांगला स्रोत आहे. नंबर 7, बीटात व्हिटॅमिन्स, मिनरल्स, आयर्न आणि कॅल्शियमसारखे पोषक तत्व असतात. ही लाल रंगाची भाजी व्हिटॅमिन B12चा चांगला स्रोत आहे. सॅलड किंवा कच्च्या स्वरूपातही तुम्ही बीट खाऊ शकतात, नाहीतर तुम्ही हलवा करूनही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. जे व्हिडिओ पाहतात पण त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.